आताच मुख्यमंत्री महोदयांनी नागपूरच्या घटनेबाबत निवेदन केलेलं आहे आणि अर्जुन खोतकर यांनी जालनामधली आताची ताजी घटना मलाही दाखवली, मुख्यमंत्री महोदयांनी दाखवलेली आहे. खरं म्हणजे गेल्या काही दिवसापासून या राज्यामध्ये औरंगजेबाचं उदात्तीकरण का सुरू आहे, कोणी सुरू केलं, कशासाठी सुरू केलं, याचा एक खऱ्या अर्थाने याच्या मुळाशी तर हा चांगला प्रशासक होता शिवाजी महाराजांसारखा, अशी तुलना एकदा अबू आझमी यांनी केली होती आणि त्यावेळेस अबू आझमी यांना देखील त्यावेळेस देखील तशा प्रकारची समज दिली होती. पण पुन्हा त्यांनी काय राजकीय त्यांना फायदा मिळवायचा असेल म्हणून पुन्हा धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ करून ज्या औरंगजेबाने हलाल करून त्यांचा छळ करून त्यांची हत्या केली हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यांचा इतिहास जर वाचला शंभूराजांचा आणि आता जो छावा सिनेमा पाहिला तर त्याच्या खरी वस्तुस्थिती त्याच्यामध्ये काय ती दाखवण्यात आलेली आहे. जर शंभूराजे छत्रपती संभाजी महाराज यांना 40 दिवस अनन्वित छळ केला, त्यांची जीभ छाटली, त्यांच्या अंगावरची सालटी काढली, त्याच्यावर गरम तेल ओतलं, गरम पाणी ओतलं, त्याच्यावर मीठ टाकलं, त्याची जीभ छाटली, त्याच्या डोळ्यामध्ये गरम शिगा टाकल्या, असा अनन्वित छळ केल्याला औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं योग्य आहे का, हे माझा सवाल आहे. आणि ह्या औरंग्याचा हा अशा प्रकारचं उदात्तीकरण करणं म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या शंभूराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणं, खऱ्या अर्थाने हा देशद्रोहच आहे. हा औरंग्या आला कशाला आपल्याकडे? आपल्या महाराष्ट्राचा घास घ्यायला आला, आपले मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली, त्यांनी काय काय केलं. शंभूराजे भेट सापडत नव्हते तेव्हा निष्पाप लोकांचे बळी घेतले, रक्ताचे पाट वाहिले, हा सगळा इतिहास आहे. हा सगळा इतिहास असताना औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं, समर्थन करणं, आम्ही कुठल्याही समाजाच्या विरुद्ध नाही आहे. एक सच्चा देशभक्त मुसलमान पण या औरंग्याचं समर्थन करू शकणार नाही, करणार नाही. खरं म्हणजे अशा प्रकारचं त्याचं कौर्य होतं, अशा प्रकारचं त्याची क्रूरता होती. आणि ज्या शंभूराजांना त्यांनी अनन्वित छळ करून मारलं तरी सुद्धा शंभूराजांनी बलिदान केलं, पण त्याच्यासमोर मान झुकवली नाही.
भास्करराव, आणि म्हणून हा इतिहास आहे, हा इतिहास आहे, हा इतिहास आपल्या समोर असताना आज काल समजा नागपूरमध्ये एक औरंगजेबाच्या विरोधात आंदोलन केलं, कितीतरी आंदोलन होत आहेत का? औरंगजेब का आपला संत होता का? कोणाचा सगळे सोयरा होता का? कोणाचा नातेवाईक होता? कोण लागतो औरंग्या? कोण आहे औरंग्या? अरे उलट हा औरंग्याचा ही औरंगा हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे, कलंक आहे. आणि म्हणून नागपूरमध्ये एकीकडे आंदोलन झालं, आंदोलन झाल्यानंतर ताबडतोब पोलिसांनी येऊन मध्यस्थी केली, पोलिसांनी दोन्ही समाजाला शांतता प्रस्थापित केली आणि बरोबर 8 वाजता संध्याकाळी 2-5 हजारांचा मॉब कसा काय जमतो त्या ठिकाणी महाल परिसर, मोमीनपुरा, हंसापुरी, त्या ठिकाणी इतर भागामध्ये येतात लोक, जमतात सगळे लोक. घरात मी व्हिडिओ पाहिले, टीव्हीवर चॅनलवर बातम्या पाहिल्या, त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, त्या महिलांच्या, त्या लहान मुलांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. घरामध्ये मोठे मोठे दगड टाकले, त्यामध्ये हॉस्पिटल तोडफोड केली, एक 5 वर्षाचा बच्चू मारता मरता वाचला. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हॉस्पिटलमध्ये असलेल्या देवांचे फोटो जाळून टाकले. हे काय? तुम्ही आंदोलन करा ना, तुम्ही लोकशाही मार्गाने जसं आंदोलन होतं त्याला तुम्ही प्रत्युत्तर आंदोलनाने द्या. तुम्ही कायदा हातात घेणार, तुम्ही आमच्या लोकांना म्हणजे तिथल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय करणार. एक विशिष्ट समुदायाला टार्गेट केलं गेलं. आता देखील खोतकरनी दाखवलं तेही बघा तुम्ही. आणि यासाठी काल संध्याकाळी जो झालेला हल्ला आहे, 3 DCP लेवलचे अधिकारी जर जखमी होतात, दगडफेक होतीये, कुऱ्हाडीने हल्ला होतोय, पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब फेकले जातात, गाड्या जाळल्या जातात, त्या ठिकाणी मोटरबाईक, 4 व्हीलर गाड्या सगळ्या जाळल्या तिकडं. आणि हेही मला माहिती मिळाली की एका विशिष्ट ठिकाणी 100-150 बाईक दररोज पार्क व्हायच्या, काल तिथे एकही गाडी पार्क नव्हती. म्हणजे काय एकही पार्क नव्हती याचा अर्थ काय? याचा अर्थ
काय लावलाय? उपमुख्यमंत्री बोलताय ते शोभतं का?
काय की जाणीवपूर्वक, नियोजनपूर्वक ही साजिश होती काही विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्याची. अरे लोक तिथे जीव मुठीत घेऊन राहत होते, पोलीस येईपर्यंत असा धुमाकूळ घातला, जाळून टाकलं. पोलीस आल्यानंतर देखील पोलिसांवर हमला केला. अरे जे पोलीस कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करताय, स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांच्यावर तुम्ही दगडफेक करताय, कुऱ्हाडीने वार करताय, हत्याराने वार करताय, पेट्रोल बंब टाकताय, हे कसं काय सण? तलवारीने मारलंय.
जयंतराव 40 पोलीस जखमी झाले, 33 पोलीस जखमी झाले, DCP लेवलचे अधिकारी जखमी होत आहेत. याचा अर्थ काय घेणार आपण? कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची, गृह विभागाची, मुख्यमंत्र्यांची, तशी आपली सगळ्यांची आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्ही सहकार्य करायचं सोडून पोलिसांना तिथं त्यांच्यावर अत्याचार करताय, त्यांच्यावर हल्ले करताय. आणि त्याचबरोबर काय काय लोक बोलतायत, तुमचे हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत, क्रूर प्रशासक म्हणून काय. आणि म्हणून अशा औरंगजेब हा देशद्रोही होता. औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला, डोळे काढले, जीभ छाटली. एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीभ चाटली का, डोळे काढले का, चामडी सोलली, काय सोललंय? आणि म्हणून हे आमचं सरकार जे आहे, तुम्ही कुणाची तुलना कुणाबरोबर करताय? शिवाजी महाराजांची तुलना औरंगजेबाबरोबर करताय आणि या औरंगजेबाची तुलना क्रूर म्हणून, प्रशासक म्हणून यांच्याशी करताय. काय करताय, तुमचं काय चाललंय? आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना, नाना तुमचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माफी मागितली पाहिजे, या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, अन्यथा त्यांनी केलेलं हे कृत्य आहे, हे औरंगजेबाचं समर्थन करतायत, एका देशद्रोहाचं समर्थन करतायत, म्हणजे तेही देशद्रोही आहेत. त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा खटला दाखल करावा का? आम्ही दाखल करावा का? आणि म्हणून हे राज्य शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चाललेलं आहे. म्हणून 2.5 वर्षात आम्ही जे काम केलं, एकीकडे तुम्ही सगळं बंद केलं होतं, आम्ही सुरू केलं, लोकाभिमुख योजना केल्या, या ठिकाणी विकासाला चालना दिली. अरे आमचं आम्ही बघून घेऊ नाना, तुम्ही 208 नंबर. आणि म्हणून शांत राहा. आम्ही एकच सांगतो, हे शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारं हे सरकार आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान किंवा या छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान बिलकुल सहन करणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच, नाना, ओ नाना ऐका, तुमचे काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तात्काळ माफी मागितली पाहिजे, अन्यथा त्यांच्यावर मुख्यमंत्री महोदयाचा अपमान केला, मुख्यमंत्री महोदयांना औरंग्याची उपमा दिली, जो देशद्रोही औरंगजेब, देशद्रोह ज्याने आपल्या राज्यावर चाल करून आला.
त्याला माफ केलं जाणार नाही. एक बाहेर गेलाय इथला, तो बाहेर आहे, मग तो बाहेरही फिरणार नाही. आणि म्हणून सांगतो आपल्याला, बोलताना तारतम्य बाळगून बोलायला सांगा. अरे तुम्ही ब्रिटिशांनी आक्रमण केलं, ब्रिटिशांच्या देखील खानाखुणा पुसून टाकल्या. स्वातंत्र्यानंतर तुमच्या सरकारने ते पुसून टाकलं पाहिजे होतं हे सगळं, पण मतांच्या लाचारीसाठी हे तुम्ही ठेवलं आणि म्हणून तोच आज कलंक लागला या महाराष्ट्राला. आणि म्हणून मी एवढंच सांगतो अध्यक्ष महोदय, ज्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय, निवेदन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, कायदा हातात घेतलेला आहे, कायद्याचं राज्य आहे, ज्यांनी कायदा हातात घेतलाय त्यांच्यावर कडक कारवाई सरकार करेल अशा प्रकारची भावना आणि भूमिका सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे इथून पुढे औरंग्याचं समर्थन, औरंग्याचं उदात्तीकरण कुणी खपून घेणार नाही. अरे याकूब मेमन, त्याचं उदात्तीकरण तुम्ही केलं, इथं बॉम्बस्फोटचा आरोपी तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले मतांसाठी, कुठं फेडणार हे पाप? आणि म्हणून मी आपल्याला, तुम्हाला लोकांनी जागा दाखवली आहे, तुम्हाला विरोधी पक्ष नेते एवढे पण जागा आल्या नाहीत, याचं कारण तेच की तुम्ही जे काय करताय आणि आम्ही जे करतोय, लोकांनी ठरवून या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. म्हणून लोकांसाठी आम्ही काम करतोय, जनतेसाठी आम्ही काम करणार. आणि या महाराष्ट्रातल्या सर्व समाज, जाती, धर्माचे लोक यांना देखील आम्ही एक समान मानून आम्ही त्यांच्या विकासासाठी पुढे चाललोय. आणि म्हणून नाना, तुम्ही मनातून खुश होत असाल, पण ठीक आहे. आणि म्हणून हा विषय गंभीर आहे. आणि एवढंच मी सांगतो, या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा आमचे महापुरुष यांचा अपमान बिलकुल खपवून घेतला जाणार नाही.
आता पुढे जाऊया. लेंग या, लेंग लेंग या. झालं आता राऊत साहेब काय करायचंय?
माननीय मुख्यमंत्री.
मी देतोय, ऐका, थांबा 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 थांबा. मी लेंग नंतर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन सगळ्यांना जेवढे माझ्याकडे आले त्यांना देतो.
मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394 च्या पोट कलम 2 अन्वये वित्तीय कंपनी मर्यादित यांचा सन 2012-13च्या वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
चला,
सदरू अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
12-13चा अहवाल आहे. अध्यक्ष महाराज, या मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि मी स्वतः आम्ही अध्यक्ष महाराज याबद्दलचा आक्षेप हा 24 मार्च 2007ला घेतला की असे अहवाल आणता कामा नये आणि अध्यक्षांनी निर्देश दिले की 10-10, 12-12 वर्षाच्या वरचे अहवाल अधिकारी शेवटी विधानसभेला काय समजतात? विधानसभेच्या संदर्भात त्यांचं दायित्व नाही आहे का अध्यक्ष महाराज? 2012-13चा अध्यक्ष महाराज एखाद्याने अहवाल दिल्यानंतर त्या अहवालामध्ये काही उणीवा असतील, दोष असतील, चुका असतील आणि ते रिटायर्ड झाले. रिटायर्ड झाल्यानंतर आपला नियम सांगतो 4 वर्षांनी कार्यवाही करता येत नाही. रिटायरमेंट झाल्यावर 4 वर्ष झाले की त्याला एक कवच प्राप्त होते. माझी विनंती आहे अध्यक्ष महाराज, निर्देश झाले आहे. 1 लाख किलोचा भाव असणाऱ्या चांदीचा दंड तिथं आहे, त्या दंडाचा उपयोग करा, राजदंडाच्या. अशा अधिकाऱ्यांना वटणीवर आणलं पाहिजे. 2012-13चा अहवाल आता कसा येतो अध्यक्ष महाराज? या संदर्भामध्ये आपण ऍक्शन घेण्याची आवश्यकता आहे, निर्देश देण्याची आवश्यकता आहे. स्पष्ट निर्देश महाराष्ट्राच्या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचू द्या.
ठीक आहे. सन्मान्य सुधीर भाऊनी जी हरकतीचा मुद्दा आत्ता मांडलेला आहे त्यावरती मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की या संदर्भातल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत, ती आपण वाचून घ्यावी आणि त्यानंतर मी रुलिंग देईन. चला पुढे जाऊया.
माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन 2023-24चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
विनंती अर्ज सादर करणे श्री सुधीर मुनगंटीवार.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने चंद्रपूर जिल्ह्यातील वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या कोळसा खाणीमुळे होणाऱ्या प्रदूषणावर प्रतिबंध घालण्याबाबत या विषयावरील विनंती अर्ज सभागृहाला सादर करतो.
उपरोक्त विनंती अर्ज सभागृहास सादर झाला. सदर विनंती अर्ज विधानसभा विनंती अर्ज समितीकडे सुपूर्द करण्यात येत आहे.
फक्त विनंती एवढीच आहे, उपाध्यक्ष महाराज या विनंती अर्ज समितीचे अध्यक्ष असतात, जोपर्यंत त्यांची निवड होत नाही किंवा नियुक्ती होत नाही तोपर्यंत तुमच्याकडे ठेव.
माझ्या ठेवतो. हो हो.
Thank you.
मी फक्त 6 पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनला परवानगी देत आहे, त्याच्यावरती देणार नाही. ऐका नानाभाऊ, ऐका एक मिनिट, ऐकून घ्या. आपण बसा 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 बसा, ऐकून घ्या, बसा बसा, ऐकून घ्या, बसा, ऐकून घ्या. अहो ऐकून तर घ्या. नाही नाही, ऐकून घ्या. नाही, माझं ऐकून घ्या, त्यानंतर बोला. माझं ऐकून घ्या, त्यानंतर बोला. हे बघा, काल पॉइंट ऑफ ऑर्डर
महोदय, एखादी गोष्ट जर या प्रिमायसेसमध्ये घडत असेल, आता अधिवेशन सुरू असताना सन्माननीय सदस्य मांडायला तयार झालेत तर आपण त्यांना संधी देऊ नये.
तुम्ही माझं ऐकून घेतलं तर तुम्हाला हे सगळं बोलायला लागणार नाही. माझं ऐकून घ्या, आधी ऐकून घ्या. काल नानाभाऊ तुम्ही स्वतः पॉइंट ऑफ ऑर्डर रेज केला, त्यात तुम्ही सांगितलं की आमचे 3 प्रस्ताव प्रलंबित आहेत अजून, त्यावर चर्चा होत नाहीये. आज डिमांडवरती पण चर्चा आहे. तुम्हाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्यायची आहेत की तुम्हाला चर्चा घ्यायची आहे डिमांडवरती आणि तुमच्या प्रस्तावांवरती, याचा तुम्ही निर्णय करा. याला अर्थ नाही ना. तुम्ही कालच मला सांगितलं की वेळ खूप जातोय आणि तरीही भास्कर जाधव साहेब 2 मिनिटं बसा. आणि असं असतानाही प्रत्येक दिवशी आपण जवळजवळ अर्धा पाऊण तास पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वरती घालवतो. चला, कोणाचा पॉइंट ऑफ, नानाभाऊ तुमचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्या.
बरोबर बोलायला तयार आहात का अध्यक्ष महोदय?
नाही, तुम्हाला घ्यायची आहे का सभागृहात?
नाही नाही, आपण सुरू केलं
मी तुम्हाला फक्त आठवण करून दिली की नानाभाऊंनी काल पॉइंट ऑफ ऑर्डर घेत सांगितलं की 3 प्रस्ताव प्रलंबित आहेत. आता बसून घ्या.
महोदय, ते नाना भाऊ बोलले तेवढं आपण लक्षात आणून देताय, पण ते प्रस्ताव पहिल्या दिवसापासून आहेत. अर्ध्या तासाची चर्चा पहिल्या दिवसापासून आहे.
त्या प्रस्तावांवरती चर्चा घडवून आणण्याची जबाबदारी माझी आहे आणि ती योग्यरित्या मी पार पाडीन.
कशामुळे?
आपण बसा, चर्चा होणार.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
अहो त्यांना आता पूर्ण करू दे.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, काही वेळापूर्वी आपल्या विधिमंडळाच्या आवारामध्ये आपल्या सुरक्षेसाठी जे तैनात केलेले पोलिसांच्या कडून एका पत्रकाराला तुला बघून घेईल अशी धमकी दिली गेली. अध्यक्ष महाराज, त्यांनी त्याची नोंद केली, त्याला माहिती सांगितली, समजलं मी पत्रकार आहे, मी इथं मीडियाचा कर्मचारी म्हणून काम करतो आहे, पण त्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी त्याला धमकवलं, तुला पाहून घेईल, तुला बांधून ठेवेल. आणि अध्यक्ष महाराज, पूर्ण मीडियानी या ठिकाणी सगळ्या कामकाजावर आणि या ठिकाणी बंद करण्याचं धोरण त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला. अध्यक्ष महाराज, या विधिमंडळातल्या परिसरामध्ये मीडियाचे लोक सुद्धा सुरक्षित नसतील तर हे मी तुम्हाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तो प्रश्न विचारतो. अध्यक्ष महाराज, काय माहित नाही, आजकाल तुम्ही फारच इकडच्या भागावर एकदम रागावता. आम्ही तुम्हाला मदतच करायसाठी अध्यक्ष महाराज, तुमचा गैरसमज आहे, तुम्हाला त्यांचा दबाव आहे, पण तुम्ही तो दबाव बाळगू नका.
नाही, हे चुकीचं आहे.
आम्ही
रेकॉर्डवरनं त्वरित काढायला पाहिजे.
बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुम्हाला प्रोटेक्ट करतोय.
माझ्यावर कोणाचाही दबाव नाही. आपण स्वतः माजी अध्यक्ष राहिलेला आहात. या सभागृहाचं निवडणं अशी भाषा आणि असा शब्दप्रयोग अपेक्षित नव्हे.
मला माहित आहे
त्यामुळे नानाभाऊ, अध्यक्ष हे कोणाच्याही दबावाखाली काम करत नसतात आणि अध्यक्षांवर असा आरोप करणं म्हणजे आपण सभागृहाचा अवमान करत आहात, याची आपण नोंद घ्यावी.
अध्यक्ष महाराज, ठीक आहे, तुम्ही जो मुद्दा मांडला अध्यक्ष महाराज, आपल्याला मुद्दामून घेतला वापस, पण तो चिमटा घेणं आवश्यक आहे. अध्यक्ष महाराज, आमच्या हक्काचं संरक्षण करायची जबाबदारी आपली. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री महोदयांनी निवेदन मांडलं. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतो की आज बोलू तर द्या, आता तुमचं ऐकलं ना मी, तुमचं
मिटवलं ना.
बोला नानाभाऊ, बोला, मी ऐकतोय.
ऐकलं. अध्यक्ष महाराज, मुद्दा असा आहे, पॉईंट ऑफ प्रोसिजरचा विषय या ठिकाणी निघाला. अध्यक्ष महाराज, आज स्थगन तुम्ही तुमच्या याच्यामध्ये नाही आहे, ऑर्डर ऑफ डे मध्ये का नाही? आज कुठलं कामकाज आहे?
नानाभाऊ, किती वेळा आपल्याला तेच सांगायचं? आज डिमांड वरती आपण चर्चा घेतो. कधी स्थगन.
सत्ता पक्षातले होते आणि विरोधी पक्षातले होते, मांडू द्यायला पाहिजे होते. अध्यक्ष महाराज, मोठी घटना झाली, मुख्यमंत्र्याच्या गावात झाली. अध्यक्ष महाराज, ही घटना काही छोटी नाही आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र शांत राहायला पाहिजे. अध्यक्ष महाराज, परवाच आमच्या भाजपचे नेते नितीन गडकरीजींनी चांगलं म्हटलं की जात धर्माच्या गोष्टी करतील तर त्याला मारील जोड्यानं, असं म्हटलंय. काय असं शब्द काहीतरी बोलला काय सुधीरभाऊ, काय शब्द होता तो? मुंबईत आपले गडकरी साहेब म्हणाले ते, हा
ठीक आहे, आपण रेकॉर्डिंग काढून बघा, त्यांना नको विचारू.
नाही नाही आहे ना, नेते बोलले अध्यक्ष महाराज, पण या राज्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून आणि मंत्री उल्लेख करतात अध्यक्ष महाराज, हे काय बरोबर आहे का?
चला,
कोण भडकवतात आहे? औरंगजेबाचं नाव आम्ही नाही घेतलं अध्यक्ष महाराज, कोण घेतात ते आपल्याला कळतं अध्यक्ष महाराज. आणि या राज्यामध्ये शांतता राहू नये असं सरकारला वाटत असेल तर ही शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये चालू देणार नाही अध्यक्ष महाराज. आम्ही पण एक बिलकुल आपल्याला अध्यक्ष महाराज हे समजून घेतलं पाहिजे, एक बरोबर नाही अध्यक्ष महाराज हे.
ठीक आहे, चला. आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी,
अध्यक्ष महोदय, मगाशी नाना पटोले म्हणाले की पत्रकारांचा जो अवमान झाला त्या बाबतीमध्ये तुमच्याच दालनात मी आणि आशिष शेलार आणि आपले दोन मंत्री होते, त्या 4-5 लोकांना बोलवलं आणि तिथला जो विधानसभा परिसराचा जो प्रमुख DCP आहे त्यांनाही बोलवलं होतं, पत्रकारही होते आणि तो संबंधित जो पोलीस कर्मचारी होता ज्यांनी त्यांच्याबरोबर गैरवर्तन केलं किंवा जी काही चूक केली तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि पत्रकारांचं समाधान झालं, ते आता काम करतायत. ते तुमचं पण आता कव्हरेज देतील.
आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 5 सूचना प्राप्त झालेल्या आहेत, परंतु आज सन 2025-26 या.